Dnyandev Tukaram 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 Pundalik Varada Hari Vitthal.
कोळेवाई आईपाटी इथं अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात. उमरगा तालुक्यातील कोळेवाडी आईपाटी भगतवाडी देवीच्या पायथ्याला आईपाटी इथं गेल्या 13 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह सोहळा साजरा केला जातो. आईपाटी इथं अवघ्या 40 ते 45 घरसंख्या असलेल्या गावात गेल्या 13 वर्षापासून भक्तिभावानं अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. या सप्ताहात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, हरिजागर, भागवत कथा सहनामांकित कीर्तनकारांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनाचं आयोजन करण्यात येते. कोळेवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त गावात 7 दिवस प्रति पंढरपूर प्रमाणे भाविकांची गर्दी पाहायला मिळते व 7 दिवस गावातील व परिसरातील भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत असते. यावेळी माजी सरपंच ज्ञानेश्वर पालमपल्ले, सरपंच सुजाता बालाजी लंजारे, बलभीम इर्ले, अर्जुन पालमपल्ले, शंकर लंजारे, शामराव लंजारे, गणेश पालमपले, सखाराम पालमपले, बळीराम इर्ले, दीपक पालमपले, विठ्ठल पवार, पंढरी लंजारे, सदाशिव पवार, मारुती पालमपल्ले, संजय पवार, सिद्धेश्वर पवार, व्यंकट लंजारे, नरसिंग लंजारे, शरद मेकाले, ज्ञानेश्वर इर्ले, अजय इर्ले, हनुमंत भोसले, ओमकार लंजारे, सतीश दूधभाते, जगन्नाथ गलांडे, सुषमा कावाले, जगदेवी कावाले, गीता पालमपल्ले, जयश्री इर्ले, सरोजा बके, संगीता लंजारे, रेखा पालमपल्ले, पूजा पालमपल्ले, मुक्ताबाई लंजारे, उर्मिला पवार, सखुबाई लंजारे सह आईपाटी कोळेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
मी शिवभक्त बली महाराज, ओम महाकालेश्वर भक्तिधाम आईपाटी या ठिकाणी आज 13 वर्षे झाला अखंड हरिनाम सप्ताह सोहळा होतोय आणि या ठिकाणी बरेचसे काही कीर्तनकार प्रवचनकार या ठिकाणी उपस्थित राहून समाज प्रबोधन करतात, समाजाला ज्ञान बुद्धी देण्याचं कार्य ह्या ठिकाणी करतात आणि भरपूर ह्या ठिकाणी समाजाची सुधारणा झालेल्या वर्षात बरेचसे काही कार्यक्रम होतात. हनुमान जयंती, रामनवमी, गोकुळाष्टमी, परत गणेश वस्ताव्य, नवरात्र आणि नाथसृष्टी, तुकाराम बीज असे बरेचसे काही कार्यक्रम होतात. सर्व समाजाचे कार्यकर्ते, सर्व समाजाचे बंधू भगिनी या ठिकाणी येऊन एकमेकाशी प्रेमाने कार्यक्रम संपन्न करतात.
मी ज्ञानेश्वर गोपाळराव पालमपल्ले, माजी उपसरपंच. तर या आमच्या छोट्याशा गावामध्ये, गावचं नाव मोजे कोळेवाडी, या कोळेवाडी गावामध्ये भूकंपापासून भगवती देवी मंदिर या ठिकाणी एक वस्ती झालेली आहे, वाडी वस्ती. तर या ठिकाणी आल्यानंतर समाज इथं विस्तृत झाल्यानंतर या ठिकाणी सुविधा काहीच नव्हत्या. यानंतर इथं आल्यानंतर सर्व सुविधा व्हायला सुरुवात केली आहे आणि अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन करण्यात आलं. आणि तिथं काय तर पाण्याची व्यवस्था नाही, कुठलं मंदिराची व्यवस्था नव्हती, या ठिकाणी कसल्याच प्रकारची नव्हती. परंतु आमच्या जे भाविक भक्त आहेत तिथले, लहान 40 घराचं वस्ती आहे, 40 ते 45 घराचं. तर या 45 घरामधून एवढं मेहनत करून महिला, पुरुष, मुलं, मुली या सर्वांनाच मेहनत करून एवढी ह्या मंदिराची उभारणी केली. तर akhand harinam सप्त्यासाठी देखील एवढं 13 वर्षामध्ये कोणीही चूल आपली पेटवायचं नाही अशा प्रकारचा निर्धार करून या गावामध्ये सर्वालाच महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
माझे नाव मंडूबाई बालाजी लंजारे आहे. मी भगतवाडी, कोळेवाडी, चेरेवाडी या ग्रुप ग्रामपंचायतची सरपंच आहे आणि माझ्या गावात या गेले 13 वर्षापासून सप्ताह चालू केलेला आहे आणि सध्याच्याला मूर्ती स्थापना पण झालेली आहे. मूर्ती स्थापना झालेली आहे. हा माझ्या गावातील व्यसनमुक्त व्हावं असा माझ्या गावकऱ्यांचा आणि माझा पण सर्वांचा एक निर्णय आहे. आणि ह्या व्यसनापासून तरुण पिढी व्यसनापासून दूर व्हावे म्हणून हा सप्ताह ठेवण्यात आला आहे आणि या सप्त्यात सर्वांनी सहभागी घेतलेला आहे.
गंगाराम बळीराम इरले बोलतो. माझे छोटंसं गाव आहे आईपाटी. माझे छोटंसं गाव आहे आईपाटी. इथं फक्त 32 घर आहेत. 32 घरामधून आम्ही एक आमच्या सरपंचानं आणि प्रतिष्ठित माणसानं निर्णय घेतले की आपल्या गावात akhand harinam सप्ताह सोहळा साजरा करायचा आहे. पण गावाल्याला मोठा प्रश्न पडला काही जणाला की हे एवढ्या छोट्याशा गावामध्ये एवढं मोठं कार्य कसं होईल. हिच्यासाठी तरी बी काही माणसानं मोठमोठ्या सहकार्य करायचं ठरवलं. आम्ही 13 वर्षापासून हे akhand harinam सप्ताह सोहळा चालू झाला, व्यवस्थित पार पाडत आहे. व तसेच आमच्या इथं छोट्याशा गावामधून आम्ही इथं विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणायचं ठरवलं की ठरवल्यानंतर ह्या गावाल्यानं सगळ्यांना सहकार्य केले आजपर्यंत. ते त्या सगळ्यांनी कुणीही विचारलं नाही की तू का करतोयस असं विचारलं नाही मला. सगळ्यांना मोठेपणानं हे केले आणि सगळ्यांनी कोण 11,000, कोण 21,000, कोण 80,000, कोण 5,000 असं देणगी देऊन सहकार्य करून ह्या वर्षी 13व्या वर्षी विठ्ठल रुक्माईची मूर्ती व दत्ताची मूर्ती स्थापना करण्यात आली. हे सर्व गावकऱ्याच्या आणि भगवंताच्या कृपेनं झालेलं आहे.
हरिभक्त परायण उद्धव महाराज पालमपल्ले, मौजे कोळेवाडी आईपाटी या ठिकाणी अविरतपणे आज 13 वर्ष झाली या नाम सप्ताहाची सुरुवात आहे. अगदी भक्तिमय वातावरणामध्ये श्रद्धेनं सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन हा नामचिंतनाचा सोहळा आनंदाने पार पाडतात. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आम्हाला अगदी कसून या ठिकाणी मेहनत करावं लागतं. त्यासाठी भजनिक मंडळ असतील, ग्रामस्थ असतील, या छोट्याशा गावामध्ये कोणत्या सुविधा नाहीत त्या पूर्ण या ठिकाणी एकत्रित करून आम्हाला हे कार्यक्रमाचं सर्व काही नियोजन लावावं लागतं.
यासाठी मंदिराच्या समोर ज्या काही सुविधा लागणार आहेत तेही आमच्याकडं काही उपलब्ध नाहीत किंवा आमच्याकडं आमदार असतील, खासदार असतील आणि कोणतं जे काही मंडळ असेल ते आमच्याकडं काही लक्ष द्यायला तयार नाही. आणि या छोट्याशा गावामध्ये आम्ही भक्तिमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पाडावा अशा इच्छेनं उभा टाकलं की आम्हाला काही सुविधा या ठिकाणी कमी पडतात. तरीसुद्धा सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, लहान मंडळी, पुरुष मंडळी, वारकरी मंडळी सर्वजण आम्हाला सहकार्य करून हा आनंदाचा सोहळा अगदी आनंदाने या ठिकाणी पार पाडतात.
मी सिद्धेश्वर तानाजी पालमपल्ले, आईपाटी कोळेवाडी गावामध्ये akhand harinam सप्ताह सोहळा इथं दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात येत आहे. 13 वर्षापासून हा सप्ताह चालू आहे. तरी हे सप्ताह एवढ्या आनंदानं पार पडतो की व्यवस्थित एकदम पार पडतो. इथं सध्या सर्वात जास्त कमी म्हणजे सर्व व्यवस्थित आहे, पण सभागृहाची थोडंफार अडचण होत असल्यामुळे इथे जागा कमी पडते. पब्लिक भरपूर वाढल्यामुळे जागा थोडी कमी पडते. तरी त्यामुळे मी आमदार आणि खासदार यांना नम्र विनंती करतो की इथे एक 20 लाख रुपयाचे सभागृह मंजूर करून द्यावे.
Loknayak news.